प्रभाग 3 मध्ये चर्चा एकाच नावाची, प्राध्यापक विशाल शितोळे. शिंदे गटात सर्वाधिक चर्चेचे नाव प्राध्यापक विशाल शितोळे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिंदे गटाच्या उमेदवारी मुलाखती सुरू असताना आज प्राध्यापक विशाल शितोळे यांच्या उपस्थितीने वातावरण एकदमच वेगळंच जाणवत होतं. प्रभागातील पाणी, रस्ता, स्वच्छता आणि नागरिकांच्या दैनंदिन अडचणींवर सातत्याने पाठपुरावा करणाऱ्या शितोळे यांच्या कामाचा उल्लेख अनेक नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने पक्षनेत्यांसमोर केला. विशेष म्हणजे लाडक्या बहीण योजना प्रभागातील महिलांपर्यंत तंतोतंत पोहोचवण्यात प्राध्यापक शितोळे यांनी घेतलेला पुढाकार आज देखील चर्चेचा मुख्य मुद्दा ठरला. अर्ज प्रक्रिया, कागदपत्रे, मार्गदर्शन, प्रत्येक टप्प्यावर त्यांनी महिलांना दिलेली साथ नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणारी ठरली आहे. मुलाखतीदरम्यानही लोकप्रतिनिधी म्हणून शितोळे यांनी केलेल्या कामाचा शांत, अभ्यासू आणि ठळक अहवाल पाहून पक्षनेतेही संतुष्ट दिसत होते. नागरिकांनी दाखवलेला पाठिंबा आणि शितोळे यांच्या कामावरचा वाढता विश्वास पाहता प्रभाग 3 मध्ये आजचे वातावरण उत्साही आणि अपेक्षेने भरलेले जाणवत आहे. पक्षाचा निर्णय काहीही असो, पण आज प्रभाग 3 मध्ये नागरिकांच्या चर्चेत सर्वाधिक ऐकू आलेलं नाव स्पष्ट होतं, प्राध्यापक विशाल शितोळे.
जय महाराष्ट्र. प्रथम आदरणीय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आज इथे शिवसेनेच्या मुलाखती आयोजित केलेल्या होत्या. मी प्राध्यापक विशाल शितोळे, प्रभाग क्रमांक 3 ड जो की सर्वसाधारण गट आहे त्याच्यामधनं उमेदवारीसाठी मी इच्छुक आहे. तसं मी साहेबांना भेटून जे मुलाखतीसाठी आलेले आहेत त्यांना भेटून माझा इच्छुक आहे हे असं कळविलेलं आहे. प्रभागातील विविध समस्या असतील त्यासाठी नेहमीच आवाज उठवलेला आहे. गुलमोहर रोडवर असो, प्रोफेसर चौक असो, भिस्तबाग चौक असो, कुष्ठधाम रोड असो, इथल्या विविध समस्यांबद्दल आजपर्यंत आपण आवाज उठवत आलो. तसेच लाडकी बहीण योजना वगैरे असेल, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष असेल, या विविध कक्षातून आपण काम करत आलेलो आहे. तर मी असं मानतो की मला ही उमेदवारी भेटेल अशी मी पक्षाकडनं अपेक्षा करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.